नमस्कार, मी सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या शुभहस्ते आता मंगळवेढ्यातील अ, सुमारे पाच अ, विकास कामांचं भूमिपूजन आज झालेलं आहे. त्यामध्ये अ, एक बहुउद्देशीय सभागृह असेल किंवा इथं तहसील कार्यालयापाशी असलेल्या मैदानाचा वॉल कंपाऊंड असेल, त्याचबरोबर एक पाण्याची टाकीचं सुद्धा अ, नूतनीकरण आणि नवीन टाकी उभा करण्याचं काम, या सर्व कामाचं भूमिपूजन झालेलं आहे. परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, दिव्यांगासाठी असलेलं जे दिव्यांग भवन आहे मंगळवेढ्यात तहसील कार्यालयाच्या शेजारी इथं उभा राहत आहे आणि या कामाचं सुद्धा भूमिपूजन आज आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते झालेलं आहे. तर दिव्यांग संघ अ, जी संघटना आहे, प्रहार अ, जी संघटना आहे आमदार बच्चू कडू यांची, हे अतिशय मंगळवेढ्यामध्ये चांगलं काम त्यांचं चाललेलं आहे आणि दिव्यांगासाठी आत- अहोरात्र ते कष्ट करत आहेत. आज दिव्यांग भवन झाल्यानंतर ज्या भावना आहेत ह्या दिव्यांग बांधवांच्या, त्या आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष आहेत अ, समाधान हेंबाडे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, फार म्हणजे सगळ्या गावात तर दिव्यांग भवन नाही आहे, फार क्वचित ठिकाणी झालेलं आहे आणि आज मंगळवेढ्यामध्ये दिव्यांग भवनचं भूमिपूजन झालेलं आहे. काय सांगाल?
खरं म्हणजे तर आज मला आनंद होतोय का तर बच्चू भाऊंच्या जो त्यांच्या काम डोळ्यासमोर मी ठेवून मी मंगळवेढ्यात काम चालू केलं प्रहारचं. आणि महाराष्ट्रात आज संपूर्ण महाराष्ट्रात एकाही ठिकाणी दिव्यांग भवन नाही, ते पहिलं दिव्यांग भवन होतं ते मंगळवेढ्यात होतंय.
हम्म. बर.
त्यामुळे प्रहारच्या माध्यमातून जे दिव्यांग भवन झालं आणि त्यांना प्रतिसाद दिला जो आमदार समाधानदादा आवताडे यांनी, त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील दिव्यांगांना ज्या अडचणी होत्या, म्हणजे एखाद्या रात्री रात्री आला तो कुठं तर त्याला त्या ठिकाणी राहण्याची सोय झाली. आता शासकीय कार्यालयाची माहिती ते देण्यासाठी आम्ही मिटिंग दिव्यांगांनी भरवलेली जाते तिथंच आहे. या अशा सगळ्या योजना आम्ही त्या दिव्यांग भवनात घेऊ शकतोय. त्यामुळे सगळ्या दिव्यांग ही आमदार आम्ही आम समाधानदादा आवताडे यांच्याकडे मागणी केली होती, परंतु त्यांनी आज आमच्या मागणीला छत्तीस लक्ष रुपये देऊन ती मागणी पूर्ण केली आणि आज त्याचं भूमिपूजन झालं. त्यामुळे सगळ्या दिव्यांगाच्या आज एक आनंदाचा सोहळा म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
आता हे जे दिव्यांग भवन उभं राहत आहे, इथं अ, इमारत कशी असणार आहे आणि त्या इमारतीमध्ये काय काय सुविधा दिव्यांगासाठी उपलब्ध असणार आहेत?
ही इमारत एक बाराशे स्क्वेअर फूटचा एक हॉल आहे मोठा, त्यामध्ये एक रूम आहे एक साईडला, दोन टॉयलेट, एक इंडियन टॉयलेट, एक कमोन टॉयलेट आहे आणि एक मोठा म्हणजे रूम एक केलेली आहे की बाबा आले तर रेस्ट रूम म्हणून, जे कोण जरी आलं बाहेरलं, जे आमचे दिव्यांग कोणीही येऊ द्या, त्यांच्यासाठी आम्ही राहण्याची उत्तम सोय केलेली आहे.
बर. हां. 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 बर. बर.
आणि जे दिव्यांगाचे छोटे छोटे कार्यक्रम सगळे तिथे त्याचं नियोजन केलेलं आहे आम्ही.
हम्म, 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 हम्म.
हा असा एक सुसज्ज हॉल असणार आहे तिथं.
बर. आता ही दिव्यांग बांधवांचा कार्यक्रम आहे आणि बच्चू कडू नाहीत असं सहसा होत नाही. आज बच्चू कडू आ- आ- यायला हवे होते असं सगळ्या दिव्यांग बांधवांचं मत आहे, अ, पण ते इथं दिसले नाहीत. नेमकं काय सांगाल?
आज बच्चूभाऊ सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळे बच्चूभाऊ आज इथं म्हणजे येऊ शकले नाहीत, परंतु बच्चूभाऊंनी आम्हाला सांगितलेलं आहे की मी या हॉलचं लोकार्पण सोहळ्याच्या टायमिंगला मी इथं शंभर टक्के हजर राहतो, मला कसलंही काम कुठेही काम असू द्या, मी तुमच्या कार्यक्रमाला मी शंभर टक्के येतो.
हां. बर.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी राकेश पाटील, तालुका उपाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, मंगळवेढा.
बरं, आता तुम्ही मला हे सांगा की हे दिव्यांग भवनचं ही जी उभं राहते आज भवन, त्याच्यासाठी नेमका काय काय पाठपुरावा केला, कधीपासून केला, कसा झाला, थोडक्यात सांगा.
गेल्या दहा वर्षापासून समाधानजी हेंबाडे असतील, आमचे श्रीपादजी पाटील असतील, मी असेल, सर्व दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन आम्ही गेल्या दहा वर्षापासून दिव्यांग भवन झालं पाहिजे ह्यासाठी आम्ही विविध ठिकाणी पाठपुरावा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे निवेदन दिलं, बच्चू भाऊंनाही हे हे काम झालं पाहिजे म्हणून आम्ही कानावरती घातलं, तहसील कार्यालयात आंदोलनं केली, पंचायत समितीत आंदोलनं केली, आम्ही ह्या आधीच्या आमदाराच्या दालनातही आंदोलन केलं, परंतु ते त्यावेळेस फक्त आंदोलन झालं, परंतु त्याला यशस्वीरित्या पाठपुरावा आम्ही करत असताना काही अडचणी आल्या, काही राजकीय लोकांनी जाणून बुजून अडचण आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी, समाधान हेंबाडे असतील, आमच्या सर्व प्रहारच्या टीमनं अतिशय चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केला आणि समाधानदादा आवताडे यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिलं.
नक्कीच. काही महिला पदाधिकारी पण आपल्यासोबत आहेत. ताई, तुमचं नाव सांगा पहिलं.
मी महिला शहर अध्यक्ष सविता मनोहर सुरवसे.
बरं, सविता ताई, मला सांगा दिव्यांग भवन होणं किती गरजेचं होतं आणि आज दिव्यांग भवनाचं भूमिपूजन झाल्यानंतर काय भावना आहे?
दिव्यांग भवन आम्हाला खूप गरजेचं होतं, कारण खेडोपाड्यात येणारे दिव्यांग बांधव त्यांनी रस्त्यावर झोपत होते किंवा स्टँडवरती झोपत होते, त्यांना बहुत त्यांचे खूप हाल होत होते. त्यामुळे आम्हाला दिव्यांग भवन पाहिजे होतं, म्हणजे आमची ही काळाची गरज होती आणि आज आम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त मिळाल्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद होत आहे आम्हाला त्याचा.
बर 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 कसं कसं झालं ही प्रक्रिया नेमकी?
कारण त्यासाठी आम्ही भरपूर हे केलं, परिश्रम केलं, प्रत्येकाला जाऊन भेटले समाधान हेंबाडे, परत आंदोलनं केली, त्या सगळ्याच्या परिश्रमामुळे मिळून आम्हाला हे मिळालं.
बर हां हां बर बर तुमचं नाव सांगा.
माझं नाव राणी इंगळे.
हां
मला यातील जास्त काही माहिती नाही, पण मी आज मीटिंग आहे म्हणून समाधान दादांनी सांगितल्यानंतर मी मीटिंगसाठी आले होते.
हां नाही
माझे मिस्टर अपंग आहेत.
बर
मला ह्यातली काहीच म्हणजे जास्त माहिती नाही.
नाही, माहिती नसू द्या, पण आज दिव्यांगासाठी भवन येते ह्याच्याबद्दल काय भावना आहेत?
हा, हे हे बघून आज मला आज इथे एवढे सगळे दिव्यांग लोक बघून मला एवढं वाईट वाटायला लागलं. अक्षरशः काही जण असं खुर्चीवर असं त्यांना बसताही येत नव्हतं. ते बघून माझ्या डोळ्यातून पाणी हे होत होतं, मला सहन झालं नाही ते. मी थोडंसं साईडला होऊन रडले सुद्धा. मला जास्त बोलता येत नाही, कारण मी एक आशा स्वयंसेविका आहे, कार्यकर्ते, आंधळगाव पी एस सी कचरेवाडी गाव आहे.
बर
माझ्या मिस्टरांचा हात गेलाय, ॲक्सिडेंट झाला होता त्यांचा पंढरपूर रोडला.
हम्म.
क्रुझर चालवत असताना हात, उजवाच हात त्यांचा निघाला.
बर बर
मग ते असंच काहीतरी लोन वगैरे ह्या संदर्भात समाधान दादांची ओळख झाली आणि त्यांनी सांगितलं मला आज इथं दिव्यांग भवन भूमिपूजन आहे, कार्यक्रम आहे, तुम्ही या, म्हणून मी आले होते.
बर नाही,
मग जास्त मला काही मी बोलू शकणार नाही.
ठीक ठीक.
अ, समाधान दादा, आता शेवट जाता जाता मला एक सांगा की दिव्यांग भवन उभं करण्यासाठी हा निधी उपलब्ध करून घेण्यासाठी जो तुम्ही संघर्ष केला गेल्या दहा वर्षामध्ये, त्यामध्ये अ, आता जे तुम्हाला आमदार समाधान आवताडे यांनी छत्तीस लाख रुपये सँक्शन करून दिलेले आहेत या दिव्यांग भवनासाठी, या संदर्भात आमदार समाधान आवताडे यांचा अनुभव कसा होता तुमचा?
खरं म्हणजे तर आमदार समाधान दादा यांच्याविषयी म्हणजे मंगळवेढेकरांना सगळ्यांचंच प्रेम आहे, कारण ते जे मागेल ते देतात.
हम्म.
आम्ही पोटनिवडणुकीत त्यांना एकच सांगितलं होतं की दिव्यांगांना आतापर्यंत निधी मिळाला नाही दिव्यांगांचा, आणि दिव्यांग जे तालुक्यामध्ये आहेत त्या तालुक्यांच्या त्या तालुक्यातील दिव्यांगांना रेशन मिळत नाही.
हम्म. हम्म.
दादा, एवढ्या दोनच मागण्या आहेत, ह्या दोन मागण्या जर तुम्ही दिल्या तर आम्ही एवढ्या दोन मागण्या आमच्या पूर्ण करत असाल तर आम्ही सगळे इथं मंगळवेढ्यात साडेतीन ते चार हजार दिव्यांग आहेत, तुमच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहतो.
हम्म. हम्म.
त्यांनी त्याच वेळी शब्द दिला होता, तो आज त्यांनी निवडणुकीच्या म्हणजे दिलेला शब्द आज त्यांनी पाळलेला आहे आणि आमचं ते पूर्ण करून द्यायला लागले.
पण तुमचे नेते बच्चू भाऊ तर म्हणतात महायुतीतनं बाहेर पडतो म्हणून. काय?
नाही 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 बच्चू भाऊ जरी बच्चू भाऊंच्या आम्ही पाठीशीच आहोत, आम्ही असं नाही, इथं भाऊ जे सांगेल तेच आम्ही निर्णय घेणार आहे.
हम्म. हम्म. भाऊ बर.
असं काही नाही की आम्ही भाऊ सांगेल वेगळं आणि आम्ही करणार, भाऊ जे निर्णय सांगतील तेच आम्ही निर्णय घेणार आहे.
बर बर.
परंतु गाव पातळीवर आम्हाला समाधान दादांनी मदत केली.
खूप मदत केली. ओके. एकंदरीतच आज दिव्यांग भवन जे उभं राहिलेलं आहे त्यामुळं खरं तर दिव्यांगांच्या अतिशय भावनिक अशा प्रतिक्रिया आपण इथं पाहिलेल्या आहेत. लवकरच हे दिव्यांग भवन उभं राहणार आहे. अ, व्हिडिओ जर्नालिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.